उत्तराखंडच्या कार्तिक सिंग या तरुणानं शिवछत्रपतींना प्रेरणास्थान मानून त्यांचे महाराष्ट्रातील गड किल्ले अभ्यासण्याची मोहीम सुरू केली. त्यासाठी गेल्या चार महिन्यांपासून कार्तिक सिंग सायकल प्रवास करत महाराष्ट्रातील गड किल्ल्यांना भेटी देतोय. छत्रपती शिवाजी चौकात त्याचं आगमन झालंय. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्याचं स्वागत केलं.
हिमालयाच्या कुशीतील उत्तराखंड या राज्यातील कार्तिक सिंग या युवकानं छत्रपती शिवरायांविषयी अभ्यास केला. त्यानंतर शिवछत्रपतींचे गडकिल्ले पाहण्याच्या उद्देशानं त्यानं उत्तराखंडमधून सायकल प्रवासाला सुरुवात केली. चार महिन्यांपासून त्याचा सायकल प्रवास सुरू आहे. या दरम्यानच्या काळात त्यानं बावन्न गड किल्ल्यांना भेटी दिल्या असून महाराष्ट्रातील शिवरायांच्या साडेतीनशे किल्ल्यांना त्याला भेट द्यायची आहे. आज तो Kolhapur आत दाखल झाला. छत्रपती शिवाजी चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर त्याचं स्वागत करण्यात आलं. उदय भोसले, किशोर घाटगे, अभिजित पाटील, अर्जुन आंबी या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्याच्या पुढील मोहिमेला शुभेच्छा दिल्या.